तेच तुम्हाला थे। अमर पाटला उमेदवारी दिली त्यांची नव्हती स्वतःची उमेदवार मिळवून आणायची या आमच्या शिवसैनिकांनी काँग्रेसला पळू करून सोडलं आणि उमेदवारी घेतली अहो उमेदवारी घेतल्यानंतर निवडणुकीत त्यांना प्रचार करता आला नाही अहो प्रचार यंत्रणा पैसे नव्हते त्यांनी प्रचार यंत्रणा ती म्हणून एवढ्या जोरात आपटले पडले ते आणि कसले मातंबर मत आहे कुणाला मातंबार मत आहे अहो आमचा एक शिवसैनिक त्यांना आहे आमचा शाखा प्रमुख त्यांना आहे मातंबर काय असतोय द्या घोड्यांमध्या जवळ आहे आता त्यांना अमर पाटला आमदार की तिकीट सोडा त्यांना जिल्हा परिषद समितीला कुठं तिकीट दिलं त्या गद्दाराने तर त्यांच्या विरोधात शिवसैनिक उभा करून आणि ती शिवसैनिक अमर पाटला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही माजी मंत्री माजी आमदार त्या ठिकाणी गेलेले आहेत माजी आमदाराचे सुपुत्र गेलेले आहेत कुठे गेलेले म्हणून शिंदेसेने मध्ये गेलेले गद्दार सेनेमध्ये म्हणावं शिंदे काय बघायचं त्यांच्याकडे बघायला काय नाही त्यांच्याकडे काय बघायला जी गेले ती त्यांच्याकडे बघायसारखं काय नाही त्यांचं भविष्य तिथं त्यांनी जायचा निर्णय घेतला गेले त्या दिवशी त्यांचं भविष्य संपले मुळामध्ये गद्दार एकनाथ शिंदेच भविष्य शिल्लक राहिलं नाही मुळात भाजपनं एकनाथ शिंदेची मुळ्या सगळ्या तोडायला चालू केल्या त्या एकनाथ शिंदेची गद्दार सेना आता राहते का नाही बघा त्यांचा बारा बिस्ता गुंडाळ्याची वेळ आलेली आहे आता शिंदे साहेब तुम्ही आता तिकडं पालखी जा गुजरातला तुमच नितक नाही -नित आणि घेऊन काय करणार आहे आणि आमच्या मधली मुळात आमची एकनिष्ठ ही नव्हती एकनिष्ठ शिवसेने कुठे जात नाही ते एकनिष्ठ होते त्यांच्यासाठी गळा तर तुम्ही विधानसभेला प्रचार केला आम्हाला कळलं नाही तुम्हाला आम्हाला वाटलंय की ही आशील जरा पण आम्हाला नंतर कळलं की हे चालता चालता गळा कापला पण शिवसैनिकाला काही फरक पडत नाही असे किती आले आणि किती गेले अरे शिवसेना आमचे फळ देणारे झाड आहे असे जर त्या ह्याला पाच वर्षाला अजून निर्माण करते ते त्याच्यामुळे शेतकऱ्यानं कामगारांना शेत सोडलं म्हणून काय झालं मार्काला करणं बाध आहे ना आमची आम्ही खंबीर आहे असे किती येतील आणि किती जातील आता या शिवसैनिकांना काय आम्हाला आता शिवसैनिकाला आवाहन करत नाही शिवसैनिकांनीच आवाहन केलंय या गद्दारांचं नामोनिशान सोलापूर जिल्ह्यातून मिटवून टाकायचं आणि आज तुमच्या माध्यमातून सांगतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांसोबतच शिवसेना आहे ती जरा पहिल्या तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतोय गद्दार सेनेला तुम्ही ज्यांना तुमच्या पक्षात घेतले ना हो एकनाथराव शिंदे तुम्ही ज्या गद्दारांना तुमच्या पक्षात घेतले त्यांची अवका तुम्हाला सांगतो ज्या अमर पाटला तुम्ही घेतले ना त्या अमर पाटला बरोबर फक्त तीन लोक आली ती ए, ए, दो शाका शाका एक दोन आणि तीन आणि स्वतः अमर पाटील चार त्या अमर पाटला मतदारसंघात सत्तावन्न शाखा आहेत सत्तावन्न शाखा प्रमुख माझा एक शाखा प्रमुख फक्त अमर पाटला सोबत आहे ही तुमची लायकी आहे ही तुमची लायकी आहे म्हणून सांगतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सगळे शाखा प्रमुख साहेबांसोबत आहेत सगळे शिवसैनिक महिला आघाडी उद्धव साहेबांसोबत आहेत आता शिवसैनिक पेटून कामाला लागलेला आहे आता शिंदे सैनाच आणि गद्दारांचं नाम मनुष्य मिटलेशिवाय आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत बोलणं नाही झालं माननीय उद्धव साहेबांशी बोलणं झालंय आदित्य साहेबांशी बोलणं झालंय शिवसेना सचिव खासदार अनिल देसाई साहेबांचं बोलणं झालं शिवसेना सचिव माननीय विनायकराव साहेबांचं बोलणं झालं माननीय संजय राऊत साहेबांशी बोलणं झाले वरिष्ठ सगळ्या नेत्यांशी बोलणं झालेलं आहे मला या माध्यमातून एक वाईट वाटतंय अमर पाटलाचं अमर पाटील एवढा कसा काय गद्दार निघाला अरे तोंडावरनं तर तो दिसत नव्हता की रे बाबा तोंडावरनं तू तो दिसत नव्हता एवढा साजूक तोंडाचा अमर पाटील अरे तू छा पासणार आहे कधी शिवसैनिकाला अमर पाटील तुला जिल्हा परिषद द्यायची बोंबा बॉम होती आम्ही राजा तुला आमदारकीच तिकीट दिलं अरे त्या परनिती शिंदेचं आमचं काय वाकड नसताना अरे त्या काँग्रेस बरोबर परनिता शिंदे बरोबर एवढं आम्ही टोकाची भूमिका घेतली अरे त्यांच्या बरोबर एवढं वाईटपणा घेतलं आणि तुला ताकद देण्याचं काम केलं तुझ्यासाठी के आम्ही नाही नाही त्याला आणि तू अशी परत फेड केली काय पण लक्षात ठेवायचं आहे ते कुणाच्या पण नादाला लागायचं शिवसैनिकांच्या नाही ज्या रस्त्यात शिवसैनिकांच्या तुम्ही आडव या त्याच रस्त्यात तुम्हाला गाडला जाईल लक्षात ठेवा बोलताय आता अमरबाटल्या बद्दल तुम्ही बोलताय माझी मंत्री सुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहे त्यांना मंत्री पण दिलेलं होतं त्यांचं कोणी नाव तुमचं नाही माझी नाही का ऐकून ना। घ्या मुळात त्यांना तेच विचारा माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे त्यांना एकाच वाशी सांगलेली आता सांगतो की पुढचं जी भविष्य आहे ते ती त्यांचं भविष्य सगळं संपलेलं आहे मुळामध्ये शिंदे सेनाच राहणार नाही धनुष्यबाण जी आहे ती परत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार आहे त्याच्यामुळे त्यांना तळ्यात कि मळ्यात होणार आहे तिकडे आड आणि इकडे वीर त्यांना झाल्याशिवाय राहणार ऑपरेशन टायगर मलाच नाही कुठल्या टायगर टिगर आणल्या ऑपरेशन टायगर आम्ही टायगर शिवसेनेकडे आहे टायगर उद्धव अरे काय माझी नाही लक्षात ठेवा यांचा प्रोग्राम झालेला <laughs> आता जे दोघ गेले ते म्हणतात आम्हाला मान सन्मान मिळत नव्हता कुठं तर दडपशेही त्यामुळे आम्ही गेलो त्यांनाच माहिती आहे आमच्याकडून सगळा मान सन्मान त्यांना मिळालेला आहे मान सन्मान दिलेला आहे आमच्या ती खूप त्यांचं सगळं चांगलं चालले होते आता दुसरं कोणी दिला गेला ते आम्हाला माहित नाही काय झालं परंतु आम्ही जाताना देखील त्यांना आम्ही विनंती केली मी केली ताई नाही केले बाबा जाऊ नका त्यांनी आम्हाला देखील सांगितलं होतं की काही लोकांनी आम्हाला असा त्रास केला तसं झाले आज झाले ही देखील आम्ही ही सगळी शब्द ना शब्द माहिती आम्ही वरिष्ठांना पोहोचवलेली काय संपर्क प्रमुखांच्या विरोधात हे त्यामुळे ते बघतात काय ही निर्णय सगळ्या वरिष्ठ पक्षांच्या नेत्यांना सगळं सांगितलेला आहे याच्यावर पक्षश्रेती लवकर निर्णय घेणार आहे त्याच्यामुळे त्यांचं प्रेम काय झालं यांचं प्रेम काय झालं म्हणण्यापेक्षा त्यांच्या भावना कुठं दुखावल्या त्या ही सगळे युट्यूब झेड आणि शब्द न शब्द वरिष्ठांना सांगितले आणि त्याच्यावर देखील वरिष्ठ लवकरच तोडगा काढत आहे निर्णय घ्यायला लवकर निर्णय नाही घेतला आणि पदाधिकारी गेले तर त्याला नाही आता कोणी जात नाही आता गद्दार मुळात राहिलीच नाही ही जी राहिलीत ना ही पोलाद राहिली ती शिवसेने जातीवंत कंपनीची बाळासाहेब ठाकरे ठाकरेची शिवसेनेकडून तिकडे होते मारले ते आणि त्यांना पण सांगतो तुमच्या माध्यमातून तुम्ही तिथं तर बाबांना नीट राहा रे तिथं काही नाही मिळालं म्हणून अजून दुसरा उडकू नका इंडियन टाइम्स न्यूज